शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध. तर भाजपाच्या कार्यकाळात पुलवामानंतर पहलगाममध्ये दहशतवादी होत असतील तर काँग्रेसप्रमाणे भाजपानेही घरी बसावे. अमर कतारी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने पहलगाम जम्मू काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत शिवसैनिकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या जोरदार घोषणा दिल्या आहेत. तसेच सदर हल्ल्याची जबाबदारी स्वीकारून अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे. बघा सविस्तर रिपोर्ट न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
पहलगाम जम्मू काश्मीर येथे जो आतंकवादी हल्ला झाला त्या आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि या हल्ल्यात जे आपले भारतीय बांधव, हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, या सर्वांवर जो हल्ला झाला आणि हल्ल्याचे मुख मृत्युमुखी पडले, या सर्वांना संगमनेर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा हल्ला इतका भ्याड होता, आता काही माध्यमांच्या याच्यात बघितलं गेलं आणि काही ठिकाणी अफवा देखील पसरवल्या गेल्या की लोकांची जात विचारली, लोकांचा धर्म विचारला. मला एकच सांगायचं आहे की त्या लोकांनी हल्ला करताना कोणाची जात बघितली नाही, कोणाचा धर्म बघितला नाही, त्यांनी फक्त भारतीय बघितला आणि गोळी मारली. तो भारतात या हल्ल्यामध्ये भारतातला मुस्लिमही मेला गेला, ख्रिश्चनही मेला गेला आणि हिंदू बांधवही मारले गेले. मित्रांनो, याचं कोणतंही राजकारण न करता याचा हल्ल्याचा निषेध केला पाहिजे आणि आपण सर्व भारतीयांनी, हिंदू मुस्लिम बांधव असतील, सर्वांनी एकत्र येऊन या पाकिस्तानाचा बदला घेतला पाहिजे. नाहीतर गृहमंत्री अमित शहा असतील यांनी या सर्वाची जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. कारण की सर्वात महत्त्वाचा आणि महत्त्वाचा विषय, या विषयाकडे आपण सर्वांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे की हे जे पाकिस्तानी दहशतवादी आहे हे आपल्या भारतात घुसले कसे काय? हे एक नाही, दोन नाही, कमीत कमी दहा लोक घुसलेत. घुसले तर घुसले, यांनी हल्ला केला कसं काय? आपली यंत्रणा, आपली सुरक्षा यंत्रणा काय करते? ही यंत्रणा अतिशय कुचकामी पद्धतीनं काम करते का काय? कारण की भाजपवाल्यांना फक्त पक्ष फोडाफोडीमध्येच रस आहे, देशाची सुरक्षा यंत्रणेमध्ये त्यांना रस राहिलेला नाही. ती कोणती ती एक नवीन नवीन पद्धत काढली त्यांनी की देशात मध्ये सैनिक भरती काढली, ते बी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची पंधरा वर्ष बारा वर्ष काढली, त्याच्यामुळं हा सगळा परिणाम आहे. अरे, देशाची रक्षण करणारा जो आपला भारताचा नागरिक असतो, जो आपला सैनिक असतो, त्याच्या मनात भावना निर्माण झाली पाहिजे ह्या पद्धतीनं. आणि जी पाकिस्तानाबद्दल जी दहशत होती ती दहशत आता कमी झाल्यासारखी वाटायला लागली का काय? पूर्वी लोकांनी काँग्रेसला बाजूला का केलं? तर काँग्रेसच्या काळात अनेक वेळा भारतावर असे हमले झाले, आतंकवादी दहशतवादी हल्ले झाले, म्हणून लोकांनी आता काँग्रेसला बाजूला केलं. आता तोच किट्टा गिरवायचं काम भाजपच्या काळात जर होणार असेल, भाजप हिंदुत्ववादी सरकार आहे असं म्हणत असेल, तर भाजपच्या काळात देखील असे दहशतवादी हल्ले होणार असेल तर आता नवीन पर्याय शोधला पाहिजे आणि नवीन पर्याय जो देव, देश, धर्म आणि अख्ख्या भारतीयांचं संरक्षण करण अशा अशा नवीन लोकांच्या सोबत आपण उभं राहिलो पाहिजे. आणि या सर्व गोष्टीची जबाबदारी भाजप आणि जे अमित शहा यांनी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या आपल्या हिंदू पर्यटकांना जो त्यांच्यावर गोळीबार झाला, निष्पापपणे तिथं जे कुटुंबीय तिथं पर्यटनासाठी फिरण्यासाठी गेले होते त्यांच्यावर जो गोळीबार झाला तो अतिशय निर्दयपणे त्यांचा गोळीबार करण्यात आला.
हे आम्ही
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गेले दहा दहा वर्षापासून सगळं गुन्ह्यागोविंदाने चालू होतं. कुठंतरी हे भाजप सरकार असेल यांना कुठंतरी भीती निर्माण झाली की आता वातावरण बदललंय तेव्हा परत कसं वातावरण बिघडायचं हा त्यांचा हा डाव असू शकतो. यामध्ये सर्व धर्मीय लोक असतील, फक्त त्याच्यामध्ये हिंदू नसून हिंदू आहे, ख्रिश्चन आहेत, मुस्लिम सुद्धा त्या यादीमध्ये आहे. तर हे जी घटना झाली आहे त्याचा मी संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच अमित शाह व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो.
जम्मू काश्मीर मध्ये पहलगामा येथे दहशतवाद्यांनी माझ्या जो भारतीय हिंदू पर पर्यटकांवर भ्याड गोळीबार केला, त्यात माझे सत्तावीस भारतीय पर्यटक पर्यटकांना पा प्राण गमवावा लागला. निरपराध पर्यटकांचे हकनाक रक्त तेथे सांडले. माझ्या भारतीय निशस्त्र हिंदू पर्यटकांवर जो हल्ला करण्यात आला, त्या हल्ला करण्यात फुशारकी मारणे म्हणजे हिजडेपणाचं लक्षण आहे साक्षात. हा खेळ माझ्या हिंदुस्थानात राहून जे पाकिस्तानचे बांगलादेशाचे गुणगान गातात त्यांनी घडून आणलेला आहे. आम्ही अशा या दहशतवादी जिहाद्यांचा जाहीर निषेध करतो आणि माझी मोदी सरकार व अमित शहा यांना हात जोडून विनंती आहे, हे जे दहशतवादी समाजकंटक आहे यांचा यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून तात्काळ यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आम्ही यांची परतफेड केल्याशिवाय राहणार नाही.